अमित शहांसह संपूर्ण भाजपला स्वप्न दोषाचा विकार, संजय राऊत यांचा घणाघात. भाजपकडे कार्यकर्ते नव्हे तर गद्दार नेते असल्याची टीका. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यात आता सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांचे राज्यभरात ठिकठिकाणी दौरे, सभा, बैठका आणि यात्रा पार पडल्या जात आहेत. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत. काल मंगळवार 1 ऑक्टोबर अमित शहा यांनी मुंबईत कार्यकर्ता मेळाव्यात 2029 साली भाजप राज्यात स्वबळावर सत्ता आणेल असं वक्तव्य केलं होतं आणि यावरून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी भाष्य करत जोरदार हल्लाबोल केलाय. गृहमंत्री अमित शहा कालपासून मुंबई, नवी मुंबई दौऱ्यावर आहेत. काल मुंबईत झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना आगामी निवडणुकीत महायुतीचे सरकार सत्तेवर येईल हे निश्चित असून 2019 मध्ये भाजपाचे स्वबळावर सरकार आणण्यासाठी जोमाने काम करावे असे वक्तव्य केले होते. यावरून संजय राऊत यांनी आज बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर माध्यमांशी संवाद साधत त्यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. अमित शहांना स्वप्नदोष झालेला आहे. 2024 ला पूर्णपणे सरकार आणू शकले नाही, त्यामुळे संपूर्ण भाजपला स्वप्नदोष याचा विकार झालेला आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
अमित शहांना स्वप्नदोष झालेला आहे, याला स्वप्नदोष म्हणतात. 2024ला ते सरकार आणू शकले नाहीत पूर्णपणे. संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे. आणि अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत. नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते, हे त्यांना शोभत नाही. त्यांनी राष्ट्राचा विचार करावा. 2029 तो बहुत दूर की बात है, 2029 से पहले आपकी सरकार रहेगी नहीं रहेगी उस बारे में सोचो. सगळ्यात आधी नरेंद्र मोदींना रिटायर व्हावं लागेल त्यांच्याच नियमानुसार. त्यांच्या नियमानुसार 75 वर्षाच्या मोदीजींना रिटायर व्हावं लागेल, निवृत्त व्हावं लागेल. हा, 2024ला तुम्ही 240ला थांबलेला आहात. 2029च्या निवडणुकीमध्ये आपण 140च्या खाली आहात. यावेळची निवडणूक आपण चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून थोड्याफार जागा आपण चोरल्यात आमच्या. 2029ला ते शक्य नाही. महाराष्ट्रात तुमचा पराभव विधानसभेला होतोय, हरियाणामध्ये होतोय, जम्मू काश्मीरला होतोय. पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे? स्वप्न पाहणाऱ्यावरती ईडी सीबीआय रेड टाकू शकत नाही ना. अमित शहांची जी काही ताकद आहे ईडी आणि सीबीआय, ती स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीवरती टाकू शकत नाही. स्वप्न पाहायला काही बंदी नाही आहे. भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं. ते असे सांगू शकतात की अमेरिकेची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणुकीमध्ये सुद्धा आमची सत्ता येते आहे, त्यांना कोणी अडवलं?
पण ते शक्य नाही. या देशातून भारतीय जनता पक्षाचं अधपतन सुरू झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.